रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
द्रोणागिरीच्या वाटेवर आम्हाला एक मराठमोळे संत मिळालेत, जे द्रोणागिरी जात आहेत.
हो.
नुसतं द्रोणागिरीच नाही, तर ते कुठं कुठं जाणार आहेत त्यांच्या तोंडून आपण ऐकूयात.
हो. हो, तर मी आलो परळी वैजनाथून त्याला मनमाडला आलो, न- अंकाईला. अंकाईला येऊन अगस्त्य ऋषीचं आश्रम दर्शन केला, ते केलं आणि तिथून पुढे निघालो नवी दिल्लीला, ट्रेननं आलो. नवी दिल्लीपासून पुढे निघालो पायी यात्रा करीत करीत. पुन्हा मग आलो त्याला मोरी मेकरला. मेकरहून गेलो हस्तिनापूरला. हस्तिनापूरहून सुताल शुक्राचार्य जन्म झाला तिथं गेलो आणि तिथून यात्रा करीत करीत पुन्हा हरिद्वारला आलो. हरिद्वारहून पुन्हा चंडिका देवी, मानसा देवी, हरिद्वारचं दर्शन करून पुन्हा ह्याला आलो अ, भारत माता मंदिर. भारत माता मंदिर, पुन्हा तिथं रामानंद स्वामी आश्रम मंदिर, पुन्हा मग ऋषी अ, ऋषी पर्वत ऋषीमुख तिथलं दर्शन केलं. मग बद्रीनाथ या मार्गाला ह्या इकडे लागलो ह्या वाटेने. मग पुन्हा गेलो यमुना तीरी. यमुना तीरून परत फिरलो उत्तर काशी. उत्तर काशीहून गंगोत्री. गंगोत्रीहून परत येऊन चौरंगीनाथ. चौरंगीनाथहून पुन्हा परत फिरून केदारनाथ. केदारनाथ परत फिरून तुंगानेश्वर, तुंगीनाथ. तुंगीनाथहून पुन्हा गोपेश्वर. गोपेश्वरहून चमेली. चमेलीहून पुन्हा जोशीमठ, नरसिंह दर्शन. जोशीमठहून खाली विष्णू घाट, विष्णू दर्शन आणि पुन्हा तिथून बद्रीनाथ. बद्रीनाथचं दर्शन करून हिमकुंडाला आलो. हिमकुंडाला दर्शन करून पुन्हा आणि विष्णू घाटला आलो. आणि विष्णू घाटहून त्याला आलो जोशी मठाला. जोशी मठहून पुन्हा नरसिंहाचं दर्शन करून या मार्गी इकडं चमेलीकडून इकडून ह्या मा- चमेली जिल्ह्यात ते द्रोणागिरी पर्वत असा विचारित विचारित ह्या मार्गाने द्रोणागिरीला आलो. रामचंद्र प्रभू महाराज की जय.
आज की जे आपण नर्मदा परिक्रमा किती वेळ केली ते एक सांगाल का?
हनुमान की जय. नर्मदा परदेश तीन वेळ झाली.
पायी.
पायी झाली, पायी झाली.
पायी. वा वा.
हो.
आणि अं,
पुन्हा रामेश्वर, कन्याकुमारी चार वेळ झाली.
वा.
पुन्हा द्वारका, सोरटे सोमनाथ, गिरनार पर्वत चार वेळ झाला. हे चार वेळ झाले. बारा ज्योतिर्लिंग झाले, सात पुऱ्या झाल्या. आठवी पुरी आमची धर्मापुरी होणार. हे नव्या दर्शनाला इकडे आलोय. आता राहिले हे राहिले आता मधुपूर जिल्ह्यामध्ये जनक नगरी, सीतानगरी, पुन्हा मिथिला नगरी, हे तीन दर्शन राहिलेत.
वा. हम्म.
आणि पुन्हा मा- कैलास पर्वत एक राहिलाय आणि श्रीलंका एक राहिल्या आणि पुन्हा अं, सातारा जिल्ह्यामध्ये अं, इठ्याला रेवणनाथाचं दर्शन एक राहिलंय.
रेवणनाथ.
एवढं. जे नवनाथ महाराज की जय.
वा. तुमचं नाव आणि गाव सांगा की काका पूर्ण.
माझं नाव एकनाथ बाबुराव घरजाळे मुंडे, धर्मापुरी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड, महाराष्ट्र. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीकृष्ण. धन्यवाद काका.